हे आहेत मिशन नवोदय अकॅडमीचे काही विद्यार्थी. त्यामध्ये आहेत, काय नाव तुझं?
ऋषिकेश.
ऋषिकेश,
शुभम.
शुभम, सोहम, कार्तिक आणि या आहेत हॉस्टेलच्या मुली.
सोहम. कार्तिक.
चला तर मी आज यांच्या गावी जात आहे लग्नासाठी. तुम्हाला काय आणायचं?
एक केरी वया.
एक रेगी वया. तुला
एक रेगी वया.
एक रेगी. तुला
एक रेगी वया पेन.
पेन आणि वही. हां,
एक रेगी वया वया पेन.
पेन आणायची. बरं, खायला काही? बिस्किट. पुन्हा
काजू बदाम.
काजू बदाम. Very good.
फरसाण.
पारसा. आणि आपल्याला शेतामधून काय नाही तुमच्या?
आंबे.
आंबे आहेत का? कुठं आंबे आहेत रे? आंब्या झाड कुठे आपल्या म्हणून गेला?
दर्यात.
दऱ्यातलं? दऱ्यातलं आंब्या झाडाचे आणतील का सगळ्यांना आंबे पुरतील रसाचे? बरं, आणखी शेतामधून काय आहे का? शेतामध्ये काय सध्या? काहीच नाही. नाही. कांदे? कांदे देतील का? हां, कोणाच्या घरी कांदे आहेत? हातवर करा. हा, सांग मग मम्मीला सांग, पप्पाला सांग कांदे द्यायला.
कांदे दे.
सांग.
कांदे दे. कांदे दे.
हां, शाबाश. चला, ओके.